कराडच्या प्रीतीसंगमावर दादागिरी वाढली, पोलीस चौकीत पोलीस नाही. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा समाधीस्थळ असलेल्या कराडच्या प्रीतीसंगमावर आता युवकांची दादागिरी वाढली आहे. मुसळधार पावसामुळे सध्या बगीच्याचं मुख्य गेट बंद करण्यात आलंय. मात्र गेट जरी बंद असलं तरी अनेक युवक युवती अन्य मार्गाने बगीच्यात सध्या दाखल होत आहेत. आपण सध्या दृश्य पाहताय, कर्मचाऱ्यांना दमदाटी देखील केली जात आहे. प्रीतीसंगमावर सुरक्षिततेच्या दृष्टीने उभारलेली पोलीस चौकी देखील सध्या तरी पोलीस कर्मचारी असल्याचं दिसून येत नाहीये. त्यामुळे प्रीतीसंगमावर आता नगरपालिका कर्मचारी किंवा पोलिसांचा कोणताच वचक राहिलेला नाही, हे आता दिसून येत आहे. या संदर्भात कराड शहरचे भाजप अध्यक्ष एकनाथ बागडे काय म्हणाले पहा.
कृष्णा कोयनेच्या संगमावरती स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची समाधी आहे. त्या समाधीवर भरपूर प्रमाणात पर्यटक येत असतात आणि दर्शन घेत असतात. पण कृष्णा कोयनेच्या सध्या पावसामुळे पुराची पातळी वाढत असून व नगरपालिकेने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आतमध्ये जाण्यासाठी नागरिकांना मज्जाव केलेला आहे, बाग बंद केलं आहे. पण काही बाहेरच्या गावातील बाहेरून येणारे काही कॉलेजाचे युवक युवती तिथं हुडगूस घालण्याचा प्रयत्न करत आहेत, दंगा करण्याचा प्रयत्न करत आहेत. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना दादागिरी करून आत जाणे फिरणे असं प्रकार करत असून हे थांबलं पाहिजे. त्या पुराच्या पाण्यातून विषारी सर्प असतील, अनेक ज्या हानिकारक वस्तू आहेत त्या येत असतात. त्याच्यामुळं एखाद्या विद्यार्थ्याला काही दुखापत झाल्यास ते कराड शहरावरती येईल. तर माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की कोणीही नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्यावर दमदाटी करून बागेमध्ये प्रवेश करू नये व नगरपालिकेने सुद्धा याच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.